नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण पाहणार आहे पाऊस वेबसिरीजमधील आपला सगळ्यांचे आवडते सायली आणि विशाल दादाची लाईफ स्टोरी. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप झकास आणि खूप इंटरेस्टिंग पण होणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक नाही केलं असेल तर लवकरात लवकर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून टाका. तर मित्रांनो सर्वात पहिले आपण पाहणार आहे आपल्या सगळ्यांच्या आवडत्या म्हणजे sayli_chi_jivanshaili. तर मित्रांनो सायलीचं रिअल नेम आहे आरती बिराजदार आणि तिच्या वडिलांचं नाव आहे बालकृष्णा शक्ती आणि तिच्या आईचं नाव आहे मित्रांनो सुषमा सिलास्कर. आणि मित्रांनो सायलीचं वय आहे पंचवीस वर्ष आणि ती पुणे महाराष्ट्रामधून बिलॉंग करते. आणि मित्रांनो तिला सर्वात पहिले सुंदरी ही वेबसिरीजमधून खूप चांगला प्रतिसाद देखील मिळाला आहे आणि आता ती पाऊस ही वेबसिरीजमधून दिसून येत आहे. तिथून देखील तिला महाराष्ट्रामधून भरभरून प्रेम असं मिळत आहे आणि ती आता या वेबसिरीजमधून पण खूप मोस्ट पॉप्युलर होऊन जाणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो तिचा इंस्टाग्रामवर जर बघायला गेलं तर चोवीस हजारापेक्षा जास्त फॉलोअर्स झाले आहेत आणि तिची हॉबी जर बघितली तर तिला डान्सिंग आणि गाणं म्हणायला खूप जास्त आवडतं मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता sayli_chi_jivanshaili तर बघितलीच, पण आता आपण पाहणार आहे आपल्या विशाल दादाची जीवनशैली. ती पाहण्याच्या पहिले तुम्ही जर व्हिडिओला लाईक नाही केलं असेल तर मित्रांनो लवकरात लवकर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून टाका. तर चला पाहूया आता आपला विशाल दादाची जीवनशैली. तर मित्रांनो आपला विशाल दादाचं खरं नाव आहे अक्षय खैरे आणि त्याचं वय आहे मित्रांनो सत्तावीस वर्ष आणि त्याला पाऊस वेबसिरीज त्याची फर्स्ट वेबसिरीज आहे. पण मित्रांनो त्याला फर्स्ट वेबसिरीजमधूनच खूप चांगला प्रेम आणि प्रतिसाद देखील मि मिळत आहे आणि त्याला महाराष्ट्रामधून भरभरून प्रेम देखील मिळत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो तो राहणार सातारा महाराष्ट्रामधून बिलॉंग करतो मित्रांनो. आणि त्या त्याची हॉबी आहे त्याला क्रिकेट खेळायला आवडतं आणि डान्स करायला पण आवडतं. तर कसा वाटला आपला विशाल दादा आणि सायली बहिणींची जीवनशैली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो तुम्हाला पाऊस वेबसिरीज कसे वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून सांगून देतो, तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर ते करून टाका, कारण की मित्रांनो आपण असेच लेटेस्ट अपडेट आणि पाऊस वेबसिरीजचे वेगवेगळे अपडेट्स घेऊन येतो, म्हणून तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करू शकतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
Fueled by them to see the horizon, turn us to thousands, and we'll.